पैदल सेनेतील परमवीर चक्र, कीर्तीचक्र, महावीर चक्र, वीर चक्र, अशोक चक्र, शौर्य चक्र, पद्मवीर चक्र, सेवा मंडल भारत, पाकिस्तान, भारत, चीन रणयुद्ध सेवा पदक विविध मुग्ध पद्धतीने आणि मद सन्मानित अशी शूरवीरांची महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा स्थापना दिवस एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शुभेच्छुक सर्व यशसिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार, नाशिक, जळगाव जिल्हा भारतीय पैदल सेनेतील महार रेजिमेंटचे माजी सैनिक, अर्धसैनिक, बाल व समस्त भारतीय सेना या सर्वांनी सैनिक लॉन्स साक्री रोड या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रम अगोदर भव्यदिव्य शौर्य दिनाची मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक आयु भीमराव बोरसे, रविकांत खंडारे, रोहिदास बैसाने, राजेंद्र दाभाडे, आत्माराम वाघ, साहेबराव जाधव, रामचंद्र जाधव, सुभाष सूर्यवंशी, मदन मोरे, मधुकर अहिरे, गंगाराम निकम, नंदकुमार जगताप, संजय रणदिवे, सुरेश निकम, दगा निकम, नंदकुमार जगताप, गोकुळ शिरसाट, रमेश थोरात, आकाश अहिरे, श्री राजेंद्र दाभोड मंडळ अधिकारी उपस्थित होते.